नमस्कार शेतकरी बांधवांनो, फक्त या 27 जिल्ह्यातच अतिवृष्टी व भरपाईची रक्कम आता जमा करण्यात येणार आहे. तर त्यामध्ये 27 जिल्हे कोणकोणते आहेत, त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच चेक करून घ्या व तुमच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा होणार की नाही हे आपण व्हिडिओच्या शेवटला सांगणारच आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर अतिवृष्टी जे काही भरपूर जिल्ह्यांमध्ये झालेली आहे, तर त्यामध्ये पीक असेल, खरीप असेल, रब्बी असेल, अग्रिमिक असेल, त्यामध्ये 2024 असो की 25 असो, तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता यामध्ये 27 जिल्हे ठरलेले आहेत. तर या जिल्ह्यात तुमच्या खात्यामध्ये 5 ते 7 दिवसाच्या भरपाईची रक्कम इथे डीबीटीच्या माध्यमातून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर त्या जिल्ह्यांची यादी इथून आपण बघून घेऊया. सर्वप्रथम मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आपण सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे आता इथं सुरू झालेली आहे. सर्वप्रथम आपण जिल्हे यामधून चेक करून घेणार आहोत. तर यामध्ये पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा. तर पहिला जो विभाग आहे ते आपला कोकण विभाग. तर यामध्ये ठाणे आहे, पालघर आहे, रायगड आहे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आहे. जिल्हा आहे, प्रस्ताव दिनांक आहे, बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये, बाधित शेतकरी संख्या, निधी जे की तुम्हाला इथं 3,20,000 असेल, 9,37,100 असेल, तर जेवढा काही निधी आहे ते तुम्हाला इथं लक्षामध्ये दाखवलेला आहे. सर्वप्रथम आपण जिल्हे चेक करून घेऊ. कोकण विभागामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. त्यानंतर इथं 6 नंबरला जे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जे की अमरावती विभाग. आपण पहिला जे पाहिलेला 5 जिल्हे कोकण विभाग, त्यानंतर जे काही 5 जिल्हे पाहिलेले अमरावती विभाग. तर आता या जिल्ह्यात ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलेली नाही तर अशा शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की लवकरात लवकर तुम्ही तुमची eKYC करून घ्या. त्यानंतर eKYC केल्यानंतरच काही जणांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं जमा होणार आहे. जे की अतिवृष्टीचे यादी VK number टाकून तुम्ही तुमची eKYC करून घ्यायची आहे. तर आता आपण ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम जिल्हे इथं बघितलेले आहे. त्यानंतर आता पुणे बघून घेऊया. पुणेमध्ये सातारा, सांगली आणि पुणे जे की यामध्ये जिल्हे आहे, 3च जिल्हे दाखवलेले आहे. त्यानंतर खाली येऊया आपण. तर यामध्ये खाली आल्यानंतर इथं खाली आल्यानंतर पुणे विभाग उपयुक्त आयुक्त जे काही दिलेला आहे, यामध्ये 14 नंबरला आहे नाशिक, 15 नंबरला आहे धुळे, 16 नंबरला नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार. तर यामध्ये आता आपण पुणे विभागाबद्दल पाहणार आहे. त्यामध्ये सातारा, सांगली, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार तर पुन्हा पुन्हा आलेले आहे. जे की दुसऱ्या महिन्यांमध्ये जे की अतिवृष्टी व पूर या चक्रीवादळामुळे जे काही पिकाचे नुकसान झालेले आहे त्यामुळे 2 इथं दाखवलेले आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर इथं जळगाव, अहमदनगर. त्यानंतर इथं जे की टोटल आहे, आता नागपूरमध्ये वर्धा, नागपूर आणि गडचिरोली, त्याची डेट, बाधित क्षेत्र, बाधित शेतकऱ्यांची संख्या आणि निधी इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. तर आता गडचिरोली, तर एकूण 27 जिल्हे जे की यासाठी पात्र ठरलेले आहेत. तर या 27 जिल्ह्यातच भरपाईची रक्कम अतिवृष्टी असेल, भरपाई असेल, तर लिस्ट दाखवल्याप्रमाणे आहे. गडचिरोली, नागपूर, वर्धा, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अकोला, अमरावती, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, तर अशा जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तर आता बरेच जणांचे कमेंट्स येतात की दोन वेळेस नाव का आलेले आहेत. तर आता दोन वेळेस नाव म्हणजे तुमची जी काही भरपाईची रक्कम आहे ते जूनमध्ये झालेलं आहे, जुलैमध्ये सुद्धा झालेलं आहे, ऑगस्टमध्ये सुद्धा झालेलं आहे. जे की नुकसान झालेलं आहे म्हणजे जास्ती प्रमाणामध्ये पाऊस व पिकाचे नुकसान झालेले आहे, तर त्या जिल्ह्यांचे त्या महिन्यांची रेकॉर्डसुद्धा त्यामध्ये राहते व त्याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या तिन्ही महिन्याचे म्हणजे जे काही टक्केवारीनुसार तुम्हाला भरपाई इथे देण्यात येते. तर त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, खरीपचे आपण इथं सांगत आहे. तर ज्यांनी कोणीच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं जमा जर झालेली नसेल तर अशाने कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला ऑनलाईन तक्रार करून सुद्धा देखील भरपाईची रक्कम इथं आता मिळवता येणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी कमेंट करून नक्की सांगा भरपाईची रक्कम तुम्हाला मिळाली की नाही. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा कळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.